बदलापूर शहरात नुकत्याच जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा संपन्न झाल्या. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं व ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या वतीनं या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन दिवस हे सामने बदलापूर पूर्वेकडील मराठी शाळेमध्ये खेळवण्यात आले. या स्पर्धेला सर्व पक्षीय नेत्यांनी हजेरी लावली होती. आयोजित करण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून अडतीस संघांनी सहभाग घेतला. यामध्ये चौदा मुलींचे संघ तर चोवीस मुलांचे संघ सहभागी झाले होते. यामधून पुरुष गटातील क्रिशा सेव्हन स्टार मांजर्ली हा संघ अंतिम विजयी संघ ठरला, तर उपविजेता संघ हा वॉरियर स्पोर्ट डोंबिवली ठरला. यासोबतच महिला गटामध्ये अंतिम विजयी संघ हा शिवतेज ठाणे ठरला असून उपविजेता संघ जय भारत खारेगाव ठाणे हा संघ ठरला. विजेत्या संघांना बक्षीस देऊन यावेळी विशेषतः सन्मानित करण्यात आलं. या स्पर्धेसाठी शहर प्रमुख किशोर पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. सांस्कृतिक शहर म्हणून ओळख असणारं बदलापूर शहर आता क्रीडानगरी म्हणून स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी यांच्या सहयोगातून या स्पर्धा यशस्वीरित्या संपन्न झाल्या. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक किशोर पाटील व स्वप्नील राजे शिंदे यांनी.
उद्दिष्ट म्हणजे बदलापूर शहरात अनेक सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात, पण क्रीडा क्षेत्रात काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून खेळाडू निर्माण होतील आणि या खेळाच्या कबड्डी खेळाच्या माध्यमातून विविध प्रकारे नोकऱ्यासुद्धा बँकेमध्ये, रेल्वेमध्ये वगैरे लागतात.
हिंदू हृदय सम्राट चषक दोन हजार चोवीस या स्पर्धेमध्ये
मी ते डोळ्यासमोर उद्देश ठेवून या खेळाचं इथे आयोजन केलेलं आहे, जेणेकरून आपल्या इकडनं जे खेळाचं आपण इथे जे आयोजन केलं आहे त्याच्यातून कुठले तरी खेळाडू चांगले खेळ करतील आणि त्यांची कुठेतरी नोकरीमध्ये नियुक्ती होतील, हा उद्देश होता.
आदरणीय राजेशजी बानखडे साहेब यांच्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष मनपूर्वक स्वागत. प्रेक्षकांना, खेळाडूंना एक विनंती, आमच्यापर्यंत एक चाबी पोहोचलेली आहे गाडीची, ॲक्सेस सुझुकी,
आणि बदलापूर शहरातील जे आपले नवीन नवीन यु युवक आहेत, युवती आहेत, म्हणजे महिलांचाही संघ आहे इथे, त्यांनाही इथे एक खेळ बघून प्रोत्साहन मिळेल आणि नवीन खेळाडू घडतील बदलापुरात, हाच एक उद्देश होता.
ज्याच्या गाडीला लागेल त्यांनी ती चाबी घेऊन जायची, म्हणजे असं की आपली ओळखपत्र घेऊन जा, कारण इतर कोणाच्या काही कामाची नाही आहे. ॲक्सेस सुझुकी.
किती संघ सहभागी झाले होते?
या खेळामध्ये जवळजवळ अडतीस संघ सहभागी झाले, त्यामध्ये चौदा संघ महिलांचे होते आणि चोवीस संघ पुरुषांचे होते.
आदरणीय विजयजी जाधव साहेब या ठिकाणी उपस्थित होतात.
सरसेनापती हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना शहर शाखा आणि युवासेना आयोजित दोन हजार चोवीस ही जिल्हास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा आपण घेतल्या होत्या.
गावदेवी राजक्रीडा मंडळ कुळगाव खो खो संघाचे प्रशिक्षक आहेत, त्यांना विनंती आपण मंचावरती यावं. यानंतर आदरणीय समीरजी खेडेकर साहेब, ठाणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सदस्य
त्याचं आयोजन किशोरदादा पाटील आणि युवासेना यांनी केलं होतं.
आणि महाराष्ट्र टीमचे मॅनेजर देखील आहेत.
त्याच्यासाठी लागणारी अहोरात्र जी मेहनत होती ते आपल्याला
याही व्यक्तिमत्वासाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
अ, ठाणे जिल्हा अ, कबड्डी असोसिएशनचे सहकारी आप्पा वारे आणि त्यांचे सहकारी यांनी प्रचंड मेहनत करून मागच्या दोन दिवसात हे मैदान तयार करून हे सामन्यांसाठी तयारी केलेली आहे याची.
त्यांचा विशेष सन्मान करू. मी विनंती करेन पुन्हा एकदा कृष्णाजी पालांडे यांना की आपण खेडेकर साहेबांना सन्मानित करावं.
त्याच्यानंतर आमचे सगळेच युवा सेनेचे पदाधिकारी, आमच्या महिला आघाडी, शिवसैनिक यांनी दोन दिवस परिश्रम करून ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी भरपूरशी मेहनत केली आहे. तसेच आमचे सहकारी कृष्णाजी धुमाळ, शिवसेना तालुका प्रमुख, यांनी देखील सुद्धा तीन दिवस त्यांचा स्वतःचा अमूल्य वेळ देऊन ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
यावेळी आलेल्या खेळाडूंनी देखील आयोजकांचे आभार मानले आहेत. काय म्हणाले आहेत खेळाडू, पाहूया.
अ, अ, शिवसेना अ, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी खूप चांगली अ, आयोजित केली होती त्यांनी स्पर्धा. आम्ही मी अ, अश्वमेध अ, अश्वमेध डोंबिवली इथून आले होते. सो त्यांची आम्हाला एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला खेळायला आणि समजलं कुठे चुका झाल्या, कुठे चुका नाही झाल्या ते. Thank you.
प्रतिनिधी श्रद्धा ठुमरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeve T shirt यासोबतच ॲक्सेसरीज मध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.